ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे आणि या देशामध्ये राहून जर आपण राष्ट्रभक्त असाल तर तुम्हाला ह्या देशाचे नियम कायदे, देशाचे झेंडा, देशाचा जो काही राष्ट्रगीत आहे तो स्वीकारायलाच लागेल. नाहीतर तुम्हाला पाकिस्तान आणि कराची आणि बांगलादेश जाण्यामध्ये तुम्हाला कोणी थांबवलेलं नाही आहे. पण आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाला, तिरंगाला तुम्ही स्वीकारत नसाल, आमच्या राष्ट्रगीताला अगर तुम्हाला स्वीकारत नसाल ना, तर तुम्हाला आमच्या देशामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. मी नेहमी सांगितलेलं आहे की आम्हाला राष्ट्रभक्त मुसलमानांशी काही त्यांच्यामध्ये आम्हाला तक्रार नाही, पण असे हे जे काही हिरवे कार्टे आहेत जे आमच्या देशामध्ये राहूनच आमच्या राष्ट्रगीताला स्वीकारत नाही, आमच्या तिरंग्याला स्वीकारत नाही, त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन सांगावं ना की आम्ही हिरव्या झेंड्याला सलाम ठोकणार नाही, जिवंत तरी राहतील का? मग असे हे अबू आझमी सारखे हिरवे वळवळणारे सापांमुळेच आज देशाचं वातावरण खराब होत आहे. म्हणून ज्याला राष्ट्रगीत म्हणायचं नसेल, ज्याला आमचा Tiranga स्वीकारायचं नसेल, त्यांनी पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये निघून जावं, त्यांची जागा आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नाही.